काशूम. चला पैलवान लवकर.
रंगराज प्रमोदजी गोविंद उजवणे डी टी ओ वर्धा, निकुरे साहेब वणी तालुक्यामध्ये कुस्तीचा प्रचार प्रसार आणि कुस्तीगिरांना नेहमी प्रोत्साहन देत असतात. त्यांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक एक वर कुस्तीची सुरुवात त्यांना घेऊन जातील अविनाश लोखंडे.
रोहिणी वीरकर मुंबई पहिला पुकार.
चालू कुस्तीनंतर सिद्धी चालू कुस्तीनंतर सिद्धी शिंदे पुणे रेड कास्टूम,
रोहिणी वीरकर मुंबई उपनगर
पल्लवी खेडकर अहिल्यानगर ब्लू कास्टूम
पुढच्या कुस्तीला
दुसरा पुकार.
दोन्ही पैलवान तयार राहा.
या देवळी नगरीचे ज्येष्ठ पैलवान योगीराजी चिट्टे यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सुरुवात होणार आहे. ज्यांनी आपलं आयुष्य कुस्तीच्या विकासासाठी घालवलं असे योगीराजी चिट्टे देवळी
दुसरी रिपॅच तयार राहा. निर्मिती मुरे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम, पल्लवी चव्हाण धुळे ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा.
मॅट क्रमांक एक वर.
रोहिणी वीरकर तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर, ब्ल्यूला पुढे चाल.
Govindji Ujavane D T O Wardha S T महामंडळ यांच्या शुभ हस्ते, त्यांच्यासोबत आहे फारुख रंगराजी, प्रमोदजी निकुरे.
निर्मिती मुरे पिंपरी चिंचवड रेड कास्ट्यूम, पल्लवी चव्हाण धुळे ब्ल्यू कास्ट्यूम.
चालू कुस्तीनंतर बहात्तर किलो चालू कुस्तीनंतर बहात्तर किलोची रिपॅचेस होणार आहे.
चला पहिलवान लवकर.
चालू कुस्तीनंतर बहात्तर किलो सिद्धी शिंदे पुणे जिल्हा रेड कास्टूम आणि पल्लवी खेडकर अहिल्यानगर ब्लू कास्टूम दोन्ही पैलवान चालू कुस्तीनंतर तयार राहा, आपली कुस्ती लागणार आहे. रिपॅचच्या कुस्त्या चालू आहेत मॅट नंबर दोन वर.
चला बासष्ट किलो चला. पल्लवी सोपनवार सोपनवर रेड कास्ट्यूम, संस्कृती सॉरी कीर्ती पवार पुणे शहर ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा. पल्लवी चव्हाण धुळे दुसरा पुकार. पल्लवी सुपनवर रेड कास्ट्यूम, कीर्ती पवार पुणे शहर ब्ल्यू कास्ट्यूम चला. पल्लवी चव्हाण धुळे तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर निर्मिती गुरे यांना पुढे चाल.
चालू कुस्तीनंतर सिद्धी संतोष शिंदे पुणे जिल्हा पहिला पुकार.
इसको बुला ले, दूसरी को भेज. शेवटच्या मॅडमला पाठवा. शेवटच्या मॅडम, ओ मॅडम येऊन जा बाहेर.